शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या दरम्यान तयार झालेलं डिप्रेशन आता राजस्थान गुजरातकडे सरकत आहे. त्याचा थोडा परिणाम विदर्भाच्या काही भागात होऊ शकतो, परंतु हळूहळू हे संपूर्ण वातावरण कमजोर होत जाईल. आजची ताजी परिस्थिती आपण जर बघितली तर आपण या ठिकाणी स्पष्टपणे बघतो की जे डिप्रेशन आहे ते जवळपास या भागावर पोहोचलं आहे. म्हणजे मध्य प्रदेशलाही सोडून ते आता राजस्थानच्या पूर्व भागामध्ये सरकलेलं आहे. त्याच वेळेस आपण असंही बघतो की एक आणखी छोटं कमी दाबाचं क्षेत्र हे या ठिकाणी तयार झालेलं आहे. त्यामुळे एकाच वेळेस दोन अशा प्रकारचे क्षेत्र आहेत आणि एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र या भागात कर्नाटकच्या उत्तर भागात आणि तेलंगणामध्ये आहे. त्यामुळे थोडं पश्चिम महाराष्ट्रात रात्री त्याचा परिणाम होऊ शकतो. आणि आपण असं बघतो की पूर्व मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात मेघगर्जना होते, म्हणजे याही ठिकाणी पावसास रात्री अनुकूल वातावरण आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार उद्या एकोणीस तारखेला विदर्भ, मराठवाड्याचा पूर्व दक्षिण भाग आणि कोकणात पावसाची शक्यता आहे. आपण बघतो पूर्व विदर्भ, कोकण असंच पावसाळी वातावरण वीसला असणार आहे. विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण एकवीसलाही असणार आहे. मात्र मराठवाड्यात स्थानिक वातावरणास पोषक परिस्थिती आहे. तोच अंदाज बावीस तारखेला देखील आहे. तेवीस तारखेला आपण बघतो की थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, पूर्व विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. चोवीस तारखेला आपण बघतो की एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला तयार होईल. सध्याच्या अंदाजानुसार ओरिसा, छत्तीसगड असा त्याचा परिणाम होईल. मात्र अरबी समुद्रातून ओढल्या गेलेल्या वाऱ्यांमुळे चोवीस तारखेपासून कोकणात पाऊस वाढेल. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्याही भागात स्थानिक वातावरणाची शक्यता वाढेल. पंचवीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक वातावरणास पोषक स्थिती आहे. पूर्व विदर्भ, कोकणात जोरदार पाऊस आहे. सव्वीस तारखेलाही विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. मात्र महाराष्ट्रात इतरत्र देखील स्थानिक वातावरण तयार होईल. सत्तावीस तारखेलाही आपण बघतो विदर्भात मोठं पावसाळी क्षेत्र असणार आहे. मराठवाड्याच्या काही भागात जोर राहील.
कोकणातही पावसात जोर राहणार आहे आणि स्कायमेटने देखील हे कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेश, छत्तीसगड असंच जाण्याचा अंदाज दिला आहे. अठ्ठावीस तारखेला देखील याचा प्रभाव ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, पूर्व विदर्भ, कोकण असाच राहणार आहे. एकोणीस तारखेला पूर्व विदर्भ, कोकण असं पावसाळी परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. केवळ कोकणात वीस तारखेला पाऊस आहे. एकवीस तारखेला केवळ कोकणात पाऊस आहे. बावीस तारखेला मात्र पूर्व विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. तेवीस तारखेला तीच परिस्थिती पुढे राहण्याची शक्यता आहे. चोवीस तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात आणि कोकणात देखील पावसाचं प्रमाण वाढेल. जी एफ एस मॉडेलने संपूर्ण महाराष्ट्रात पंचवीस तारखेला पावसाचा अंदाज दिला आहे. कोकणात जोरदार पाऊस दाखवला आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र सव्वीस तारखेला विदर्भावर प्रभाव टाकेल असं काल दाखवलं जात होतं. आजही थोडा असाच प्रभाव दाखवला जातोय. दक्षिण कोकणात जोरदार पाऊस आणि महाराष्ट्रात स्थानिक वातावरण आहे. सत्तावीस तारखेला विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे. कमी दाबाचा प्रभाव विदर्भावर असेल. विदर्भावर कमी दाबाचा मोठा प्रभाव राहण्याची शक्यता असून उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि विदर्भ असा या कमी दाबाचा प्रभाव राहील. एकोणीस तारखेला दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने वीस तारखेला कोकणातच पाऊस दाखवलाय. ई सी एम डब्ल्यू मॉडेलच्या अंदाजानुसार एकवीस तारखेला पूर्व विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण पावसाळी प्रभाव वाढेल. बावीस तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाची हजेरी लागेल. यात मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र राहील. तेवीस तारखेला देखील महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र पाऊस राहणार आहे. चोवीस तारखेला थोडं बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असल्यामुळे वातावरण पुन्हा या दिशेने खेचलं जाणार आहे. मात्र आपण बघतो पंचवीस तारखेला स्थानिक वातावरण असणार आहे महाराष्ट्रामध्ये. वादळी प्रभाव पूर्व विदर्भात राहील सव्वीस तारखेला. सत्तावीसला हे वातावरण मध्य प्रदेशवरून गुजरात, राजस्थानकडे सरकणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून सर्व जिल्ह्यांमध्ये आणि कोकणातही पावसाचं प्रमाण वा मोठ्या प्रमाणात वाढेल. अठ्ठावीस नंतर पुन्हा एकदा दीर्घ उघडीप तयार होण्याची शक्यता आहे, कारण दोन्ही समुद्रात पावसाचं अनुकूल वातावरण नाही आणि ते तयार होऊपर्यंत आपल्याला वाट बघावी लागणार आहे. मी जेव्हा या मॉडेलच्या मदतीने पंधरा दिवसाचा अंदाज बघतो तेव्हा महाराष्ट्राच्या कोकण विपट्टीमध्ये आणि पूर्व विदर्भात मुसळधार पाऊस, दक्षिण कोकण, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात साधारण पाऊस, त्यानंतर मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी गरजेपुरता पाऊस होण्याची शक्यता आहे. उद्या रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे. वीस तारखेला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सातारा, सोलापूर आणि लातूर जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे वीस तारखेला. आपण बघतो अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण कोकण आणि थोडं उशिरा सोलापूर, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर, गडचिरोली येथे पावसाची शक्यता आहे. थोडं नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात बावीस तारखेला सकाळीच पावसाचा अंदाज. बावीस तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा काही भाग, जळगाव, संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं उत्तम पावसाळी वातावरण राहणार आहे. मराठवाड्याच्या बऱ्याच भागात तेवीस तारखेला पावसाचा अंदाज आहे. विदर्भातही पावसाचा अंदाज आहे, पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचा अंदाज आहे आणि कोकणातही पावसाचा अंदाज आहे. थोडं महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून चोवीस तारखेला वातावरण राहील. दक्षिण पूर्व मराठवाडा, विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण पंचवीसला आहे. कमी दाबाचा पूर्व विदर्भात तीव्र प्रभाव सव्वीस तारखेला असेल. कोकणातही पाऊस वाढेल. आत्ताच्या अंदाजानुसार सत्तावीस तारखेला उत्तर महाराष्ट्रामध्ये वादळी प्रभाव राहण्याची शक्यता असून मुसळधार पाऊस होईल. अठ्ठावीसला कोकणात जोरदार सरी आहेत, मात्र अठ्ठावीस नंतर पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून आणि दक्षिण भारतात सर्व राज्यांमध्ये पाऊस उघडणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.